ESOP म्हणजे काय? ESOP म्हणजे Employee Stock Option Plan. Company आपल्या कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांना कंपनी टिकवण्यासाठी ESOP देते. म्हणजेच कर्मचाऱ्यांना ठराविक किमतीत कंपनीचे शेअर्स घेण्याचा पर्याय दिला जातो. जेव्हा कंपनी नवीन ESOP issue करते, तेव्हा ते एक कॉर्पोरेट ॲक्शन मानले जाते. कॉर्पोरेट ॲक्शन म्हणजे कंपनीकडून भागधारकांना शेअर्सवर थेट परिणाम करणारी कारवाई. उदाहरणार्थ bonus, dividend, right issue, split, buyback आणि ESOP issue. ESOP कसे काम करते? कर्मचाऱ्यांना ठराविक किमतीत शेअर्स घेण्याचा हक्क दिला जातो. ठराविक काळ काम केल्यानंतर ESOP वापरता येतो. कर्मचारी ठराविक किमतीत शेअर्स खरेदी करू शकतात. नंतर हे शेअर्स ते बाजारभावाने विकून नफा मिळवू शकतात. ESOPमुळे कंपनीतील शेअर्सची संख्या वाढते. कर्मचाऱ्यांचा कंपनीशी जास्त बांधिलकी वाढते, जी लाँग टर्ममध्ये सकारात्मक ठरू शकते. थोडक्यात सांगायचं तर ESOP हा एक कॉर्पोरेट ॲक्शन आहे, ज्यातून कंपनी कर्मचाऱ्यांना मालकी हक्काची संधी देते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.